राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराज यांचं चरित्र भाग दुसरा. श्री महाराजांचे ज्येष्ठ बंधू श्री शंकरशास्त्री यांना परमपूज्य श्री टेंबे स्वामींनी श्री गुळवणी महाराजांना पत्र लिहिण्यास सांगितलं. त्या पत्रात याप्रमाणे मजकूर होता. प्रभू दत्तात्रेयांचा एक सुंदर फोटो काढून त्याच्या गळ्यात श्लोकबद्ध हार घातल्याचं दाखव आणि हारातील प्रत्येक फुलात श्लोकातील एक एक अक्षर बसवावं आणि तो फोटो काढून वाडीला यावयाचं. याप्रमाणे श्री महाराजांनी इतर कामं बाजूला ठेवून पत्रातील सूचनांप्रमाणे तो फोटो तयार केला आणि श्री टेंबे स्वामींना दाखवण्यासाठी घेऊन आले. हे चित्र पाहून श्री टेंबे स्वामींना अत्यानंद झाला आणि त्यांनी श्री महाराजांवर कृपेचा वर्षाव केला. ही केलेली सेवा बघून श्री टेंबे स्वामींनी श्री महाराजांना हातात बांधण्यासाठी एक मंत्र तयार करून तो चांदीच्या पेटीत घालून ती पेटी स्वतः श्री महाराजांच्या हातात बांधली. एक संरक्षक कवच हे परमपूज्य श्री टेंबे स्वामींनी आपल्या शिष्याच्या हातात बांधलं. हा दिवस होता गुरुद्वादशीचा. या दिवशी हा अनमोल ठेवा श्री महाराजांना प्राप्त झाला याची आठवण म्हणून परमपूज्य श्री महाराज हे प्रत्येक गुरुद्वादशीला नृसिंहवाडीला येत असत. नागपूरजवळ भंडारा जिल्ह्यात वैनगंगा नदीच्या काठी पवनी हे गाव आहे. या गावात परमपूज्य श्री टेंबे स्वामींचा चातुर्मास सुरू होता. या क्षेत्री अनंत चतुर्दशी या दिवशी परमपूज्य श्री टेंबे स्वामींनी श्री गुळवणी महाराजांना मंत्रदीक्षा दिली. परमपूज्य श्री महाराजांच्या स्वप्नात एक दिवस परमपूज्य श्री टेंबे स्वामी आले आणि म्हणाले, ही विद्या दत्त संप्रदायाची आहे. आम्ही दोघे एकच आहोत. तुझ्या हातून पुढे मोठं कार्य घडायचं आहे. ही विद्या घे. स्वप्नातून जागं झाल्यावर परमपूज्य श्री महाराजांच्या समोर स्वामी चिन्मयानंद होते. त्यांना नमस्कार केला. हे स्वामी चिन्मयानंद म्हणजेच कलकत्त्याचे श्री योगेश चक्रवर्ती.
योग साधनेद्वारा शक्तिपात दीक्षेमुळं स्वामी चिन्मयानंद सरस्वती पुढे कालांतराने परमपूज्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामी झाले. परमपूज्य श्री टेंबे स्वामींच्या आज्ञेनं श्री गुळवणी महाराजांनी परमपूज्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामींकडून शक्तिपात दीक्षा घेतली आणि त्यांच्याकडून शक्तिपात आणि कुंडलिनी जागृतीचा ठेवा प्राप्त करून घेतला. शक्तिपात दीक्षा याचा अर्थ शिष्याच्या ठिकाणी असणारी निद्रिस्त शक्ती जागृत करणे होय. याप्रमाणे शक्तिपात दीक्षा प्राप्त झाल्यावर श्री महाराजांनी अनेक गुरुभक्तांना ही दीक्षा दिली. परमपूज्य श्री गुळवणी महाराजांनी नृसिंहवाडीतील दत्ताचं मंदिर आणि सभोवताली असणाऱ्या मंदिराचाही जीर्णोद्धार केला. अनेक मठांचं नूतनीकरण केलं, प्रशस्त धर्मशाळा बांधल्या. तसंच मुख्य म्हणजे प्रदक्षिणा मार्गावर गोलाकार बांधलेला स्लॅब यामुळं श्री दत्तात्रेयांचा सभामंडप अत्यंत सुंदर दिसतो. श्री गुळवणी महाराजांनी अनेकांचं जीवन उजळून टाकलं. जो जो त्यांच्या सान्निध्यात आला त्याचं ऐहिक आणि पारमार्थिक जीवन त्यांनी उजळून टाकलं, कल्याणच केलं. अनेक पारमार्थिक लोकांना पारमार्थिक मार्गदर्शन केलं. परमपूज्य श्री गुळवणी महाराज हे एक दिवस आमच्या श्री राम निकेतन इथं आले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे शिष्य श्री केशवराव जोशी हेही होते. आमच्या घरातील परमपूज्य श्री मामा महाराज केळकर यांच्या समाधीला श्री महाराजांच्या हातून हार घालण्याकरता आणला होता. श्री महाराज आले. आमचे आजोबा परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर यांनी तो हार श्री महाराजांच्या हातात देत असताना श्री केशवराव जोशी म्हणाले, महाराजांची तब्येत बरी नाही, तुम्हीच हार घाला, त्यांना कष्ट देऊ नका. हे वाक्य ऐकल्यावर श्री गुळवणी महाराज म्हणाले, अरे केशव, संतांना हार घालण्यात कष्ट कसले, हार इकडे आण. श्री महाराजांनी आमच्या श्री मामा महाराजांच्या समाधीला हार अर्पण केला आणि समाधीसमोर अर्धा तास ध्यानस्थ बसले. उत्थापन झाल्यावर म्हणाले, अहो रामभाऊ म्हणजे दासराम महाराज केळकर, या महात्म्याला कुणी ओळखलंच नाही. संतच संतांना जाणतात हेच शेवटी खरं आहे. ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये श्री गुळवणी महाराजांनी आपल्या जवळच्या सर्व चांदीची भांडी तसंच रौप्य तुलेतून जमा झालेली सर्व चांदी नृसिंहवाडी इथल्या मंडप शिल्पाचे इंजिनियर श्री व्ही मो वैद्य यांच्याकडे दिली आणि सांगितलं, ही सर्व भांडी आटवून वाडीच्या देवाचे दरवाजे चांदीनं मढवा.
या महाराजांच्या इच्छेप्रमाणे श्री दत्तगुरूंच्या मंदिराचे दर्शनी दरवाजे चांदीनं मढवलेले आहेत. श्री महाराजांचे हजारो शिष्य आहेत, पण यात अधिकार संपन्न असे परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज आणि परमपूज्य सद्गुरू श्री दत्त महाराज कवीश्वर हे होत. या दोघा महात्म्यांनी त्यांचा संप्रदाय खरा अर्थानं चालवला. शेवटी शेवटी श्री महाराजांची प्रकृती बिघडू लागली. किरकोळ आजार, ताप वाढू लागला. वेदना होत होत्या, पण ते शांतपणे सहन करत होते. शेवटच्या दिवशी श्री महाराज हे विद्या नावाच्या मुलीचा उघड नयन देवा हा अभंग ऐकत असताना श्री टेंबे स्वामींचं दर्शन होत आहे असं म्हणाले आणि थोड्या वेळातच पौष वद्य अष्टमी शके अठराशे शहाण्णव म्हणजेच दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी श्री टेंबे स्वामींच्या रूपात स्वरूपाकार झाले. श्री दासराम महाराज कृत श्री वामन महाराज गुळवणी यांची आरती. आरती वामनराया तव लखलखीत काया, रामदासा ऐसी तनु केली सर्वापरी माया, आरती वामनराया. स्नानसंध्या नित्यनेम जपतप अनुष्ठान, साधन सर्व काळ भावशुद्ध वर्णी कोण. गोविंद गुरुस्वामी तुवा मार्ग दाविती, टेंबेस्वामी गाठ होता कुंडलिनी प्रचिती. लोकनाथ तीर्थे तुवा केला असे शक्तिपात, दासरामा प्रेम दिले भक्तिभावे नमीत. परमपूज्य योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.